Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण उडदाचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी ही घरी तयार केलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये असं थोडं थोडं काळी पाट राहिलेली आहे, तर घरचे असल्यामुळं मी ही डाळ वापरणार आहे. ही एक किलो उडदाची डाळ आहे आणि त्यासाठी मी पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपण कापडाने पुसून घेतलेली आहे आणि याला आपण दळून घ्यायचं आहे दोन्ही मिक्स करून. आणि आपण यामध्ये रामबंधू पापड मसाला वापरणार आहोत. एक किलोसाठी एक पाकीट वापरायचं आहे. आपण पापड तयार तयार करायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी हा पापड मसाला एक पॅकेट एक किलोसाठी अर्धा लिटर पाण्यामध्ये घालून उखळलेला आहे आणि हे उकळून गार करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पापडाचं पीठ मळायला घेऊया. आता हे पीठ उडदाची डाळ आणि मुगाची डाळ असं एकत्र करून दळून आणलेलं आहे. यासाठी रामबंध रामबंधू पापड मसाल्याचं एकच पॅकेट बास होतं. त्यात फक्त आपण एक अर्धा चमचा मीठ वापरायचं आहे आणि आपण ह्या पाण्याने हे पीठ मळून घेऊया. बरोबर अर्धा लिटर पाणी एक किलोसाठी बास होतं. असं थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. मी ही एक किलो उडदाची डाळ आणि पाव किलो मुगाची डाळ घेतल्यामुळे एक फुलपात्र पाणी जास्त घातलेलं आहे, अर्धा लिटर आणि एक फुलपात्र. अशा थोड्याच पाण्यात हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आहे. पाणी जास्त वापरलात की आपले पापड खराब होतात, जाळी धरते पापडाला. त्यामुळं एका किलोसाठी परफेक्ट अर्धा लिटरचं प्रमाण आहे. हा असं मसाला मसाल्याचं पाणी हे सगळं वापरून पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे, एकजीव. अगदी घट्ट पीठ मळायचं आहे. या पाण्यामध्ये सगळं पीठ मुरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ. अगदी असं एवढं घट्ट मळायचं आहे असं. आणि हे पीठ आपण तेल लावून चेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. अधूनमधून आपण असा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या हाताला पीठ चिटकत नाही. एकसारखं मळून घ्यायचं आहे असं.
असं ओबडधोबडच मळायचं आहे आणि याला आपण खलबत्त्यात चेचून एकसारखं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एवढं घट्ट मळायचं आहे पीठ, असंच मळायचं आहे. एकसारखं आपण चपातीसारखं मळून घ्यायचं नाही आहे. आणि याला आपण खलबत्त्यामध्ये चेचायचं आहे, मगच आपले पापड छान होतात आणि वर्षभर टिकतात. तर मी आता हे खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी किती घट्ट पीठ मळलेलं आहे. अशा पद्धतीने मळा पीठ तुम्ही, असंच ठेवायचं आहे, असं ओबडधोबडच मळायचं आहे आणि याला चांगलं बारीक चेचून घ्यायचं आहे. असं एकसारखं कणिक आपली व्हायला पाहिजे. मी कसं चेचायचं हेही दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ मोठा होणार आहे तरीसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघा. असं खलबत्त्यात घ्यायचं आहे पीठ हे आणि आपण याला चांगलं चेचून घ्यायचं आहे. अधूनमधून तेल लावायचं आहे थोडं थोडं. तेल लावून चेचा म्हणजे चांगलं व्यवस्थित पीठ चेचलं जातं. असं चेचून घ्यायचं, घेऊन एकसारखं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चेचायचं आहे. हे अशा पद्धतीने मी पीठ, कोरडं पीठ होतं, अगदी कोरडं, ते असं मी थोडंसं थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे, म्हणजे चेचून घेतलेलं आहे. तर असं हे मऊ झालेलं आहे पीठ, तुम्ही बघू शकताय. हे माझी घरची डाळ असल्यामुळं थोडासा कलर काळपट आलेला आहे, कारण एखाद्या एखाद्या डाळीला अशी पाट डाळ होती, म्हणजे ती अशी निघत नाही घरी केल्यामुळं. तर हे घरच्या उडदाचे पापड आहेत. अशा पद्धतीने मी हे पीठ चेचून घेतलेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करून पापड करायला घ्यायचे. असंच मी सगळं पीठ चेचून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी पीठ मी ओबडधोबड मळलेलं होतं आणि ते चेचून चेचून अशा पद्धतीने तयार केलेलं आहे. अशाच पद्धतीने पीठ मळायचं असतं, तरच ते पापड वर्षभर टिकतात, नाहीतर पापडाला जाळी लागते.
आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. आता आपण गोळे करून घेऊया. त्यासाठी पोळपट घ्यायचा आहे आणि त्यावरती पीठ असं असं लांब आकाराचं करून घ्यायचं आहे. अशी त्याची गोळ्यांसाठी असं लांब तयार करून घ्यायचं आहे पीठ, उरळी तयार करून घ्यायची आहे त्याची अशी. आणि असा चाकू घेऊन कट करायचं आहे. अगदी सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला, हाताने गोळे करत बसायचे नाही आहेत. अशा पद्धतीने हे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय. तुम्ही याला तेल लावलं तरी पण चालतं. असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याचा आपण आता पापड लाटून घेऊया. आपण पापड लाटून घेऊया. तर पापडाला लावायला पीठ ठेवलेलं आहे. पापडाला लावायला थोडंसं पीठ ठेवले मी. असं हे पापडाचं लाटणं घ्यायचं आहे आणि त्यावरती असं पापड लाटून घ्यायचं आहे थोडंसं पीठ लावून. तुम्हाला तेलावर लाटायचे असतील तर तुम्ही तेलावर पण लाटू शकता. अशा पद्धतीने हा मी पापड लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी छान असा पातळ पापड झालेला आहे. असे मी सगळे पापड लाटून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत. असं घरातच फॅनखाली वाळवायचे आहेत. थोडेसे वाळत आले की लगेच त्याच्यावरती झाकून ठेवायचे आहे, नाहीतर पापड वाकडे होतात.
एक किलो उडदाचे बरोबर एकशे पासष्ट पापड झालेले आहेत. हे घरचे उडीद होते, ते भरडून मी डाळ करून पापड केलेले आहेत, त्यामुळे थोडेसे काळपट वाटत आहेत, पण चवीला खूप छान झालेले आहेत. आता आपण हा पापड तळून बघूयात. आता हे उडदाचे पापड मी तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय खूप छान झालेले आहेत, अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी छान पापड झालेला आहे हा, बघू शकताय तुम्ही. तर मी एक किलोसाठी रामबंधू पापड मसाला एकच पॅकेट घातले होतं, तर खूप छान आणि खुसखुशीत पापड झालेले आहेत. जर ह्या पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.